हॅलो बच्चो, आपण इथे बघा क्लास 8चा जो Science चा लेसन आहे बल व दाब हा लेसन इथे बघत आहोत. तर या लेसनमधील आजचा जो आपल्याला टॉपिक बघायचा आहे तो आहे जडत्व. जडत्व म्हणजे काय, इंटरे म्हणजे काय आणि जडत्वाचे जे प्रकार आहेत ते इथे बघणार आहोत. तर सुरुवात करूया बघा. जडत्व, बलामुळे वस्तूची स्थिती बदलते हे आपण पाहिले. म्हणजे आपण ज्या दिशेने बल लावतो, ज्या दिशेने फोर्स लावतो त्या दिशेने वस्तू त्याच्या विरुद्ध दिशेला तिचा आकार चेंज होतो. ठीक आहे. मागच्या वेळेस आपण उदाहरण बघितले होतं की कुंभार मडक्याला, कुंभार ज्यावेळेस मडका बनवतो त्या मडक्याला जसा आकार देतो, ज्या बाजूने त्याला बल लावतो त्या पद्धतीने त्याचा आकार तयार होतो. ठीक आहे. रबर बँडलाही आपण आकार देऊ शकतो. रबर बँड जसं ताणलं जातं तसं त्याला आकार निर्माण होतो. ही उदाहरणे आपण मागच्या व्हिडिओमध्ये इथे बघितलेले आहेत. तर जडत्व म्हणजे काय, तर बलामुळे वस्तूची स्थिती बदलते हे आपण पाहिले. आणि बलाशिवाय वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहेत त्या स्थितीत राहण्याची प्रवृत्ती दाखवितात. याची खालील प्रकारे आपण काही उदाहरणे इथे बघणार आहोत. आता कृती एक दिला आहे की एका काचेच्या पेल्यावर पोस्ट कार्ड ठेवा, त्यावर 5 रुपयाचे नाणे ठेवा. काय म्हटलं आहे की एक काचेचा ग्लास घ्या आणि त्याच्यावरती पोस्ट कार्ड ठेवा, त्यावर 5 रुपयाचे नाणे ठेवा. आता पोस्ट कार्डला जोरात टिचकी मारा, नाणे सरळ पेल्यात पडले. हे आपण पाहिले आहे का? काय करायला सांगितलं आहे की एक ग्लास घ्या, त्या ग्लासवर एक पोस्ट कार्ड ठेवा, त्यावर 5 रुपयाचे एखादं नाणं ठेवा आणि पोस्ट कार्डला काय करा, टिचकी मारा बोटाने. तर काय होईल की जे नाणं त्यावर ठेवलेलं आहे 5 रुपयाचं ते त्या ग्लासमध्ये, ते पेल्यामध्ये पडेल. दुसरा जो प्रयोग दिलेला आहे तो आहे बघा, एका लोखंडी स्टँडला दोरा एकच्या साहाय्याने एक अर्ध्या किलोग्रामचे वस्तुमान लटकवा. त्या वस्तुमानाचा दुसरा दोरा बांधून लटकत ठेवा. आता दोरा 2 झटका देऊन खाली ओढा, दोरा तुटतो, 2 दोरा तुटतो पण वस्तुमान खाली पडत नाही. जर वस्तुमान हलत नाही, आता 2 दोरा जो आहे, दुसरा दोरा जो आहे तो हळूहळू खाली ओढा. दोरा एक हा तुटतो पण वस्तुमान खाली पडते. याचे कारण म्हणजे दोरा एकमध्ये पहिल्यामध्ये वस्तुमानामुळे आलेला ताण. ठीक आहे. वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत राहण्याच्या प्रवृत्तीला त्याचे जडत्व असे म्हणतात. आपण हे जे उदाहरणं बघितलेले आहेत, आता आपण जडत्वाची व्याख्या बघूया की काय आहे की वस्तू गतीच्या ज्या स्थितीत आहे त्या स्थितीत राहण्याच्या प्रवृत्तीला त्याचे जडत्व असे म्हणतात. म्हणूनच बाहेरून बल प्रयुक्त न केल्यास स्थिर स्थितीतील वस्तू स्थिर राहते व गतिमान स्थितीतील वस्तू ही गतिमान राहते, याला जडत्व असे म्हणतात. जडत्वाचे प्रकार आहेत बघा, जडत्वाचे 3 प्रकार आहेत. विराम अवस्थेतील जडत्व, गतीचे जडत्व आणि तिसरा आहे दिशेचे जडत्व. बघा, दिशेचे जडत्व. पहिला काय आहे की विराम अवस्थेतील जडत्व म्हणजे काय, तर वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या विराम अवस्थेत बदल करू शकत नाही त्यास विराम अवस्थेचे जडत्व असे म्हणतात.
काय म्हटले की वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती जी वस्तू आहे ती आपल्या विराम अवस्थेत बदल करू शकत नाही, त्यास विराम अवस्थेचे जडत्व म्हणतात. उदाहरणार्थ, बस अचानक सुरू झाल्यास प्रवासी मागच्या दिशेने फेकले जातात. दुसरं बघा, गतीचे जडत्व म्हणजे काय? तर वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे गतिमान अवस्थेत बदल होऊ शकत नाही त्यास गतीचे जडत्व असे म्हणतात. उदाहरणार्थ, फिरणारा विजेचा पंखा बंद केल्यानंतरही काही वेळ तो फिरत राहतो. बस अचानक थांबल्यास बसमधील प्रवासी पुढच्या दिशेने फेकले जातात. हे झाले गतीचे जडत्व. आणि तिसरं आहे दिशेचे जडत्व. दिशेचे जडत्व म्हणजे वस्तूच्या ज्या स्वस्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या गतीची दिशा बदलू शकत नाही यास दिशेचे जडत्व असे म्हणतात. काय म्हटले की वस्तूच्या ज्या स्वाभाविक गुणधर्मामुळे ती आपल्या गतीची दिशा बदलू शकत नाही यास दिशेचे जडत्व म्हणतात. उदाहरणार्थ, वाहन सरळ रेषेत गतिमान असताना अचानक वळण घेतल्यास प्रवासी विरुद्ध दिशेला फेकले जातात. ठीक आहे, या पद्धतीने आपण इथे जडत्व हा जो टॉपिक आहे तो आज इथे बघितलेला आहे. I hope तुम्हाला समजला असेल. हा व्हिडिओ जर आवडला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये आपण दाब हा जो टॉपिक आहे, दाब म्हणजे प्रेशर, तो इथे बघणार आहोत.